श्रोते हो, आनंदी राहण्याचं सोपं सिक्रेट म्हणजे दुर्लक्ष करायचं आणि पुढं चालायचं. अगदी एका वाक्यात सांगायचं झालं ना तर ते अगदी सोपं सिक्रेट आहे. तुम्ही जसे आहात ना अगदी तसंच राहायचं आणि आपण आपलं काम हे प्रामाणिकपणे करत राहायचं. श्रोते हो, आपण अनेकदा दुसऱ्यांसाठी आपलं मूळ स्वरूप हा बदलण्याचा नेहमी प्रयत्न करतो किंवा दुसऱ्यांच्या बोलण्यावर जास्त विचार करत बसतो. पण श्रोते हो, हे सगळं लगेच थांबवा, कारण या जगात काही लोकांची सवय आहे दुसऱ्याबद्दल वाकडं बोलणं, एखाद्याला नावं ठेवणं आणि सतत गरळ ओकत बसणं. तुम्ही कितीही चांगली असलात ना किंवा तुम्ही कितीही चांगली कामं केलेत ना तरी असे लोक त्यात काहीतरी खोट काढतच राहतात. श्रोते हो, या नकारात्मक लोकांना सरळ उत्तर असं द्यायचं, कारण या लोकांचा प्रॉब्लेम काय असतो हे आपण माहिती करून घ्यायचं. आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यांची बुद्धी खूप छोटी असते, त्यांना दुसऱ्यांचं यश बघवत नाही, पाहवत नाही, त्यांना मोठं काही करताही येत नाही आणि म्हणूनच ते दुसऱ्यांना खाली खेचण्याचा प्रयत्न करत असतात. थोडक्यात सांगायचं झालं तर ती लोक तुमच्याबद्दल वाईट बोलतात ना, ती खरं तर तुमच्या प्रगतीवर जळत असतात. त्यांना तुमची प्रगती सहन होत नसते. त्यांची टीका म्हणजे त्यांच्या अक्षमतेचं ते सर्टिफिकेट असते. म्हणून श्रोते हो, अशा लोकांच्या वाट्याला आपण अजिबात जायचंच नाही. त्यांच्या बोलण्यावर विचार करून आपला वेळ, आपलं मन हे आपण कशाला दुःखी करायचं? कारण श्रोते हो, त्यांच्याशी वाद घालून आपल्याला मनस्तापाशिवाय दुसरं काहीही मिळत नसतंय. आणि त्यामुळे श्रोते हो, फक्त एकच नियम लक्षात ठेवायचा, कोण काय करतंय, कोण काय बोलतंय याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करायचं आणि फक्त आपल्या कामावर आणि आपल्या आनंदावर लक्ष द्यायचं आणि मस्त जगत राहायचं.